मोठा लागेल.
हे बघा किती फंटूस आहेत, साईज पण मस्त आहे. हा बघा मित्रांनो, एक नंबर साईज. एक फंटूस लागलेला आहे नेनूला, नैना ऑन फायर. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे कोकण फिशिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही खाडीमध्ये गलीला आलेलो आहोत. चला तर बघूया आपल्या गलीला किती मच्छी आणि कोणत्या प्रकारची मच्छी मिळते इथे. आणि इथे बघा गल टाकत आहेत. इथे स्मित आहे, यश आहे आणि इथे भाई बाला. बघूया, यशला ठुसकी आलेली आहे, काय नाही. इथे बघा, इथे आले आले इथे लगेच दोन खवले मासे काढलेले आहेत स्मितने. हे बघा, तीन खवले मासे काढलेले आहेत. बघूया आणखी किती मच्छी मिळते आपल्याला ते. काढा फटाफट फटाफट, चला चला फटाफट. हबा हबा, कसला कारला नेना नेनाने काढलाय फंटो, बिग साईज फंटू.
तो वरती येऊन भाई सुटला दुसरा.
हा सुटला, हा बघा असला लागलाय फंटूस नेनाला.
सुटला. आ.
फुल खुश आहे, असला खुश आहे बघ, एक नंबर.
<laughs> तोंडाजवळ जवळ नाही.
हे बघा भाई बालाला एक लागलेला आहे खौल. हे बघा मस्त साईज आहे खौल.
हो जाम आहे.
हे बघा यशला पण लागलेला आहे फंटूस, नाही खौल लागलाय.
खवल्या खवल्या मासा.
यशचा पण फॉर्म आला आहे.
आता काढतो फंटूस. खाला वाटत.
लागलाय.
घे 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 घे.
हा बघा मित्रांनो, एक नंबर साईज. अरे घालवशील, घालवला.
सांगते, घे घे.
हा बघा
नाही, मग आता काल पण काठीत धरत होता, आज पण काठीवरच धरला.
गेला ह्याचा फंटूस, मोठा फंटूस
आता आता वरती काढताना
अरे
गेला.
अरे सूत घेऊन गेला असतास तर बरोबर भेटला असता तू.
इकडे घे, त्याची का दे सूत, सूत वर सांग त्याला.
आज सुतावच होता.
असला वादावाद झालेला आहे. आता मोठा फंटूस गेलाय म्हणून 1 किलोचा तकरीबन 1 केजी का इसका फंटूस गया है, इसलिए इनका वादावाद हो गया है.
मोडला काठीच मोडली काय तुझी बोलू.
अरे काठी मोराचा करा त्याची का दे सूत तू.
अरे सूत घे, सूर धर ना डायरेक्ट तू.
बघा कशी चर्चा चालू आहे.
तुला माहिती आता लागलाय नाही वरती म्हणजे लागलाय.
1 किलोचा फंटूस घालवला.
लागलेलं नाही रे, ते हे होत सोडलेले असताना त्या पाक्या.
हा बघा मित्रांनो, इथं फंटूस काढून ठेवलेला आहे, गलीलाच लागलाय.
तर तो चावत आहे मागास घालवलं ना मी.
मगाशी घालवलाय नी, मोठा घालवला ना, आता बारका गारलाय. बघा मस्त साईज आहे तरी पण. बघा नेनू, तुझा मगाशी 1 किलोचा फंटूस गेला, तुझ्या हातातून सुटून गेला, तर तुला कसा वाटतंय आता?
मोये मोये वाटते, मोये मोये.
फिलिंग कशी आहे?
मी आता सांगू नाही शकत. जुवास लागला तो जुवास आठ बघ.
कधीपासून काढतस? इकडं हा बघा यश काहीतरी करतय, काहीतरी आहे तिथं. लागलाय लाल फंटूस. हा बघा,
लाल कलर मध्ये आलेला आहे, लाल कलामी.
रेड ठेवली का बसू का काय?
हा बघा भायाला फंटूस लागलेला आहे फायनली.
अरे लागलेला,
किती झालं
अरे लागलेला.
फंट्या
आणि त्या भाई
सोड सोड. नेला नेला उचल.
भायाला पुन्हा फंटूस, फंटूस नाही सॉरी, खौल लागलेले आहे. हे बघा
पीठ मल तो तवर तरी काम कर.
नेनूला एक पुन्हा खौल लागलेली आहे.
एवढा लेट.
चालू आपण तर
धर, ठेव जा.
ठेव ठेव,
जा ठेव.
आता फटाफट लागायला लागली, फटाफट फटाफट फटाफट.
चाल यश
भाया गालफाटा फाटली असतील त्यांची. एवढं तर जोरान उचलत.
सांग यांना, सांग काय कंडिशन आहे ती.
तो थांबलाय बघ आता ते.
बघ एक लागला नेनाला.
पण घालला.
थांबला थांबला की समजा
आता मित्रांनो सुरुवात झालेली आहे फंटूस लागाची. फटाफट फटाफट फटाफट
अरे अरे जा आईला.
घालवशील. अब इथं लगेच तिथनं लगेच जाईल.
अरे तो नुसता हातांना सटकतोय, हातांना सटकतोय तो.
प्लॅस्टिकची पिशवी फाटल काय राहील ती.
नाही.
हे बघा मित्रांनो
कोणती कोणी होती बघितलं काय समजत नाही आज.
लागले फंटूस. <laughs> कुठं आहे? भायाला लागलेला आहे फंटूस पुन्हा एकदा.
माझा गेला
आता मस्त सुरुवात झालेली लागाची. हे बघा नेनूला खऊल लाग फंटूस लागलाय.
आईला
हा बघा छोटा फंटूस आहे मस्त, एक नंबर, गुड जॉब. भायाला फंटूस लागलेला आहे मोठा. हे बघा
किलोचा
फंटूस, एक नंबर साईज आहे.
ठेव आता.
फाईन. काय झालं यश,
आलेली गेली खऊल.
कशी काय?
उडवतात या साईडून त्या साईडला.
या साईडच्या त्यांनी खौल काढली आणि ह्या साईडला पडली. फजिती झाली यशची.
केली रे तिला. आपल्याला एवढे
हे बघा मित्रांनो एवढं फंटूस लागलेले आहेत. हे बघा,
इतकं बोली भेटलं.
लाग मोठा लागला.
हे बघा किती फंटूस आहेत, साईज पण मस्त आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.